M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या उभय पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि e books A B C education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
M P S C चालता बोलता सीझन चारमध्ये मी प्रतीक वंदना वानखडे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलो आहोत संभाजीनगर येथील व्यंकटेश अभ्यासिकेमध्ये. आणि तीनही प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला बरोबर मिळालं तर त्या विद्यार्थ्याला मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या I B P एसच्या क्षेत्रामध्ये लोकप्रिय असलेलं आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. फक्त कोणीही सामूहिक उत्तर द्यायचं नाही, ठीक आहे, फक्त हात वर करायचा. जर सामूहिक उत्तर उत्तर दिलं तर तो प्रश्न आपण बाद करू. तर इथून पुढे पंधरा ते वीस मिनिट जास्तीत जास्त आपला खेळ चालणार आहे. चला तर सर्वांसाठी पहिला प्रश्न असा आहे, मला सांगा, शांततेचा दोन हजार तेवीसचा नोबेल पुरस्कार कोणास मिळाला?
मोहम्मद नरगिसी.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. अ, सर नाव आपलं?
संदीप गीते.
अ, संदीप गीते सर. अ, थोडं पुढचा प्रश्न विचारण्या अगोदर मी सरांना विचारतो, सर आपल्या शहराविषयी थोडं सांगा एक्स्ट्रा माहिती, व- काय शहराचं वैशिष्ट्य आहे आपल्या आपल्या प्रेक्षकांना, कारण की सध्या आपला महाराष्ट्र दौरा चालू आहे आणि परभणी, लातूर, नांदेड, यवतमाळ असं करत संपूर्ण महाराष्ट्राभर आपण एम पी चालता शो घेतोय. तर आपल्या प्रेक्षकांना सांगा सर.
एम पी एस सीच्या बाबतीत जर औरंगाबादबद्दल सांगायचं झालं, म्हणजे छत्रपती संभाजीनगरबद्दल जर सांगायचं झालं तर कंबाईनचा खूप चांगला रिझल्ट आहे इथून P S I, S T I, S O वगैरे. ज आणि तसं बघायला गेलं तर ऐतिहासिक राजधानी म्हणूनही छत्रपती संभाजीनगरला ओळखलं जातं.
अ, चला तर मित्रांनो, जर अ, अजून आपल्या कोणी संभाजीनगर वासियांना आपल्या शहराची अजून वैशिष्ट्यता सांगायची असेल तर कृपया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. अ, मला सांगा सर, तुम्ही महात्मा गांधी यांनी कोणत्या राष्ट्रीय काँग्रेस अधि अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवले?
एकोणीसशे चोवीसच्या बेळगाव अधिवेशन.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर अ, सर आपलं नाव?
संदीप गीते.
तर संदीप गीते सरांनी पहिल्या दोन्ही प्रश्नांचं अचूक उत्तर देऊन सर थेट आता जाऊन पोहोचले चांदीच्या नाण्यापर्यंत. तर बघूया सर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अ, अचूक उत्तर देऊन पटकावताय का चांदीचं नाणं. अ, तर सर मला सांगा तुम्ही दोन हजार तेवीसचा ग्रॅमी पुरस्कार कोणत्या दोन भारतीयांना मिळाला?
नाही सांगता येणार.
सांगता येणार इकडे? हां,
झाकीर हुसेन आणि शंकर महादेवन.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. तर झाकीर हुसेन आणि शंकर महादेवन असं प्रश्नाचं उत्तर आहे. सर पुढे या. तर दोन हजार तेवीसचा ग्रामी पुरस्कार झाकीर हुसेन आणि शंकर महादेवन यांना मिळाला. परंतु त्या अगोदर गीते सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. त्यांनी पहिल्या दोन्ही प्रश्नाचं अचूक उत्तर दिलंय. तर पुढचा प्रश्न सरांसाठी आता आपण घेऊया. मला सांगा सर तुम्ही, कोणत्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी पृथ्वीवर वस्तूचे वजन सर्वाधिक आढळते, म्हणजे सर्वाधिक असते?
भूतलावर,
नाही, भूतलावर अर्थात आहेच, फक्त ठिकाण सांगा, पृथ्वीचं कोणतं ठिकाण?
केंद्रभागीवर,
नाही, हे उत्तर अपेक्षित नाही. इकडे इकडे येते कोणाला मुलींमध्ये? नाही सर, या पुढे या, थोडं आपण सर्वांना एक एक संधी देऊया.
पोलार पोलार ध्रुव.
ध्रुव असं मॅमचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे.
दक्षिण ध्रुव.
तर ध्रुवांवर, दोन्ही ध्रुवांवर कुठल्याही वस्तूचं, मानवाचं वजन हे जास्त राहतं. मॅम पुढे या थोडे. तर <clears throat> मॅमला आता आपण दुसरा प्रश्न विचारूया मित्रांनो. तर पृथ्वीच्या ध्रुवावर वस्तूचं वजन आपल्याला सर्वाधिक पाहावयास मिळते. हे आहे. मॅमला आता आपण दुसरा प्रश्न विचारूया मित्रांनो. तर मला सांगा तुम्ही, विधानसभेत समान मते पडल्यास विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाचा असतो?
अ, विधानसभा ना?
हो, विधानसभेमध्ये.
त्यांच्या अध्यक्षांना, विधानसभा अध्यक्ष.
उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या मॅमसाठी. तर स्पीकरचाच म्हणजेच विधानसभा अध्यक्षाचा निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो. तर मॅमला आता आपण पुढील प्रश्न विचारूया. मला सांगा, तुमच्यासाठी तिसरा प्रश्न आहे, क्रौंचवध ही कादंबरी कोणी लिहिली?
काय?
क्रौंचवध क्रौंचवध मराठीतील कादंबरी आहे, ही कोणत्या लेखकाने लिहिली?
नो, नाही, सॉरी.
आयडिया नाही? इकडे सर,
खांडेकर.
वि स खांडेकर असं सरांचं उत्तर आहे. काय वाटतं सर, उत्तर बरोबर आहे शंभर टक्के? सरांसाठी जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो. वि स खांडेकर असं या पुस्तक प्रश्नाचं उत्तर आहे. या सर पुढे या, इथं आले तरी चालेल, काही हरकत नाही. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, युनिसेफ दिवस कधी साजरा केला जातो? युनिसेफ दिवस इकडे येते कोणाला युनिसेफ दिवस कोणत्या तारखेला साजरा? नाही सर, महिना बरोबर आहे, फक्त थोडी तारीख मागे पुढे झाली सर. नाही सर. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पंधरा डिसेंबर. पंधरा डिसेंबर रोजी युनिसेफ दिवस साजरा केला जातो. सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. बघा मित्रांनो, मी एम पी एस सी म्हणजे तुम्ही चालता बोलता म्हणायचं, ठीक आहे. तर सर्वांचा उत्साह वाढवण्यासाठी एकदा होऊन जाऊन द्या. M P S C, M P S C, M P S C. चला तर चालता बोलतात सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न मला सांगा, मिस्ट्रल वारे, मिस्ट्रल हे शीत वारे कोणत्या देशात वाहतात? मिस्ट्रल हे शीत वारे इथे येते इकडे कोणाला? या मॅम पुढे या, पुन्हा या, इथेच इथेच या, सांगा, तिथनं सांगितलं चालेल. फ्रान्स असं मॅमचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या मॅमसाठी. तर हो काही हरकत नाही. तर मॅमला आता आपण पुढील प्रश्न विचारूया. तर तुमच्यासाठी पुढील प्रश्न असा आहे, मला सांगा, Grand Cross of the Order Greece, ठीक आहे, Grand Cross of Order Greece हा ग्रीसचा सर्वोच्च पुरस्कार कोणत्या भारतीयाला मिळाला?
P M Modiji.
मॅमचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर पी एम मोदी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. मॅम नाव या आता पुढे येऊन जात. तर आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे, तर मला सांगा प्रेक्षकांनो कमेंट करा. प्रश्न असा आहे की दोन हजार चोवीसचा पहिला भारतरत्न कोणत्या व्यक्तीस देण्यात आला? तर कृपया याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्या मित्रांनो. मॅम नाव आपलं?
Swati Appasaheb Jawale.
तर स्वाती आप्पासाहेब जावळकर यांनी दोन्ही प्रश्नाची अचूक उत्तर दिली आहेत. आता आपण बघूया मॅम तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावतात का? कशाचा अभ्यास करता तुम्ही?
M P S C.
M P सीचा अभ्यास करता. तर मला सांगा तुम्ही दोन हजार चोवीसचा दोन हजार चोवीसचा प्रश्न नीट आहे का? महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात येत आहे दोन हजार चोवीसचा?
Oh shit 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 shit.
मग मित्रांनो शांतता बाळगा.
Maharashtra Bhushan. हो हो, नाव नाही आठवत आहे मला. Maharashtra Bhushan.
आठवते ma'am?
Just two minutes.
बरोबर.
अशोकजी सराफ.
अशोक सराफ असं मॅमचं उत्तर आहे. बरोबर आहे का? बरोबर आहे का? चोवीसचा विचारलाय मी. तर मॅम तुमचं उत्तर चुकलेलं आहे अनफॉर्च्युनेटली. तर याचं आठवते इकडे सर, इकडे विचारूया.
प्रदीप महाजन.
प्रदीप महाजन असं या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. तर बघा, दोन हजार तेवीस दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा अशोक सराफ यांना देण्यात आला आणि दोन हजार चोवीसचा हा प्रदीप महाजन यांना देण्यात आला. एकदा मॅमसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण की त्यांनी सलग दोनदा ते अगदी चांदीच्या नाण्याच्या जवळ येऊन त्यांना चांदीच्या नाण्याने हुलकावणी दिली आहे. तर सर आपलं नाव?
अश्विन जाधव.
तर अश्विन जाधव सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, नंबा कंबाला नंबा कंबाला हा एक खेळ आहे, ठीक आहे, शर्यत आहे मशीनची. तर कोणत्या राज्यात नंबा कंबाला ही मशीनची शर्यत आयोजित केल्या जाते?
नंबा कंबाला, हरियाणा.
नाही, इकडे येते हरियाणा असं उत्तर नाही आहे.
ओडिसा.
नाही सर, ओडिसा पण नाही.
तमिळनाडू.
नाही सर, कर्नाटक असं याचं उत्तर आहे. समोर आहे सर. तर कर्नाटक उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. तर नंबा कंबाला हा जो खेळ आहे, ही जी स्पर्धा आहे, तर ही कर्नाटक या राज्यात आयोजित केली जाते. तर सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, स्पेक्टॅटर हे वृत्तपत्र कोणी लिहिले सर? स्पेक्टॅटर हे वृत्तपत्र कोणी लिहिले?
नाही सांगता येणार.
नाही माहिती सर.
बेहरामजी मलबारी.
बहिरामजी मलबारी सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. तर टाळ्यांचा आवाज कमी होऊ देऊ नका मित्रांनो, टाळ्या वाजवा. तर सरांना आता आपण पुढील प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, महात्मा गांधीजींनी भारतात सर्वात प्रथम सत्याग्रह कोणत्या ठिकाणी व कशासाठी केला? महात्मा गांधीचा भारतातील पहिला सत्याग्रह.
चंपारण सत्याग्रह.
चंपारण्य सत्याग्रह बरोबर आहे. कशासाठी केला सर?
निळीचा उठाव.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सरांसाठी. तर गीते सर ना, तर संदीप गीते सरांना आता आपण शेवटचा तिसरा प्रश्न विचारूया.
संदीप.
जर सरांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर सरांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं, तसेच आशिष भाकरे सर यांचं सध्या I B P एसच्या क्षेत्रात लोकप्रिय असलेलं I B P S applied Marathi आणि I B P S applied ही दोन पुस्तके. तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाप्रसंगी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाप्रसंगी सोन्या व तांब्याच्या कोणत्या दोन खास नाणी पाडण्यात आल्या होत्या?
येन.
सर सरांना येत आहे, थोडं वेळ घ्यायचा, काही हरकत नाही. ज्याला कुणाला असेल फक्त हात वर करा.
शोन येन आणि शोन काहीतरी. थांबा सर.
सांगा सांगा सांगा. येते सर? जे मनात असेल ते बोलून द्या, काही हरकत नाही.
नाही सांग. नाही.
तर इकडे मॅम सांगा ना, सांगा ना. हा नाही. हा सर,
शिवराय तांब्याची आणि होन सोन्याची नाणी.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. या सर पुढे या. तर बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी होन व शिवराई या दोन नाणी पाडण्यात आल्या होत्या. तर सर तुमच्यासाठी पुढील प्रश्न आहे, मला सांगा सर, वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. प्रश्न मी पुन्हा पूर्ण विचारला सुद्धा नव्हता आणि सरांनी फक्त तारीख ऐकूनच प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. तर प्रश्न असा होता की वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी बाबासाहेबांनी कोणता सत्याग्रह केला आणि त्याचं उत्तर आहे महाड सत्याग्रह, म्हणजे चौदा तळाचा सत्याग्रह. सर आपलं नाव?
शुभम जाधव.
तर शुभम जाधव सरांचा अभ्यास खरंच खूप चांगला आहे, तर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया, जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी. कशाचा अभ्यास करता सर तुम्ही?
सर मी पोलीस भरतीचा अभ्यास.
पोलीस भरतीचा अभ्यास करता. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया मित्रांनो. एक प्रश्न रिपीट व्हायला नको. मला सांगा सर तुम्ही दोन हजार चोवीसची, ठीक आहे, म्हणजे दोन हजार चोवीसच्या जी ट्वेंटीचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे?
दोन हजार चोवीसचे इटली.
हा जी ट्वेंटी परिषद. नाही सर, इटली नाही.
दोन मिनटं सर.
एक मिनटं सरांना येते सर, थोडं कन्फ्यूज झालेत
इंडोनेशिया.
कारण सरांनी नाही सर, इंडोनेशियामध्ये अगोदर झाली. इकडे येते कोणाला? एक शेवटचा चान्स देऊया सरांना, बघूया.
एक मिनिट.
येते सर?
हो हो, येते येते, वाचलेलं आहे मी.
आर आहे थोडा सरांना वाचलाय सरांनी, काही हरकत नाही. सरांनी दोन प्रश्नाचं उत्तर दिलं आहे आणि सर चांदीच्या नाण्यापर्यंत येऊन पोचले आहेत. आपण थोडा वेळ देऊ सरांना.
नाही नाही नाही, प्रश्न नाही मला येते.
करंट अफेअरचा प्रश्न आहे मित्रांनो, पेपरमध्ये आला तर प्रश्न आपण चेंज करू शकत नाही.
दोन हजार चोवीसचा ना?
हो सर.
अं, इटली, इंडोनेशिया, इंडिया.
येते सर?
हो, येते, मी वाचले, मला लक्षात नाही येते फक्त, बाकी काही नाही.
तेच लक्षातच येत नाही सर, पण लक्षात आलं पाहिजे त्यासाठीच आपण ऑप्शन ठेवत नाही.
नाही नाही, ऑप्शन नाही.
नाही नाही मित्रांनो, ऑप्शन दिला तर खेळाचा मजा राहणार नाही.
सर, आफ्रिकन युनियन माहीत नाही.
नाही सर, इकडे मागच्या साईडला आपण विचारूया. इकडे सर.
ब्राझील.
ब्राझील असं सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. या सर पुढे या. तर सरांना प्रश्नाचं उत्तर येत होतं, परंतु सरांचं सरांना आठवलं नाही वेळेवर, काही हरकत नाही. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही मला सांगा, भाग दोन, संविधानातील भाग दोन कशाशी निगडीत आहे? इकडे येते कोणाला या साईडला मुलींमध्ये संविधानातील भाग दोन कशाशी निगडीत आहे? ए एक मिनिट, इकडे मॅम. नागरिकत्व असं मॅमचं म्हणणं आहे, उत्तर बरोबर आहे. तर जोरदार टाळ्या होऊ द्या. या मॅम पुढे या. तर नागरिकत्व संदर्भात संविधानातील भाग दोन निगडीत आहे, तर जोरदार टाळ्या होऊ द्या सरांना. नाव आपलं, कशाचा अभ्यास करता?
Sanchita Bhatkar. M combine M P S.
Combine M पीचा अभ्यास करता मॅम. तर मॅमला आता आपण पुढील प्रश्न विचारूया मित्रांनो. तर सरळ सेवा वगैरेच्या एक्झाम दिल्या आहेत तुम्ही?
हा, दिली.
तर तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा आहे, मला सांगा, कोसला ही कादंबरी कोणत्या लेखकाने लिहिली आहे?
भालचंद्र नेमाडे.
मॅमचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या मॅमसाठी. तर कोसला ही कादंबरी भालचंद्र नेमाडे यांनी लिहिली आहे. तर मॅमनी दोन्ही प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन थेट जाऊन पोहोचल्या चांदीच्या नाण्यापर्यंत. बघूया आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देऊन ते चांदीचं नाणं पटकावतात का? मला सांगा तुम्ही मॅम की बघा प्रश्न असा आहे, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण तयार करते? पंचायत समितीचे
अंदाजपत्रक.
अंदाजपत्रक
ग्रामसेवक.
नाही, ग्रामसेवक नाही, मला संस्थेचं नाव सांगा. संस्थेचं, एका अधिकाऱ्याचं नाव नाही पाहिजे, संस्थेचं.
अंदाजपत्रक.
पंचायत समितीचे
तहसीलदार म्हणजे हे.
नाही, मला तुम्ही अधिकाऱ्याचं नाही संस्थेचं नाव सांगा. येते
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद असं मॅमचं उत्तर, आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर मॅम आधी कसं प्रश्नामध्ये थोडा कन्फ्यूज झाल्या होत्या, पण माझं कर्तव्य आहे की कन्फ्युजन दूर करणं, कारण कसं इथे ऑप्शन नाही आहे. बऱ्याचदा कसं ऑप्शन पाहून आपण प्रश्नावरून अंदाज बांधू शकतो, पण इथे ऑप्शन नसल्यामुळे तर मॅमनी ॲज अ अधिकारी म्हणून प्रश्न घेतला होता, परंतु पंचायत समितीचं जे अंदाजपत्रक आहे हे जिल्हा परिषद तयार करत असते. तर मॅम नाव आपलं?
संचिता भटकर.
तर संचिता मॅमनी पहिल्या तीनही प्रश्नाची अचूक उत्तर दिली आहेत आणि पटकावला चांदीचं नाणं. तर मी तर मित्रांनो संचिता मॅमनी तीनही प्रश्नाचं उत्तर देऊन पटकावलं चांदीचं नाणं, तसेच त्यांना मिळते आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. तर मी हरिभाऊ गोरे सरांना अशी विनंती करतो की त्यांनी मॅमला चांदीचं नाणं तसेच आशिष भाकरे सरांचं I B P S applied आणि मराठी हे पुस्तक द्यावं. तर मॅमला मिळतं मित्रांनो हे चांदीचं नाणं. तर सर हे सर पुस्तक चांदी नाणं दाखवा नाणं. तर बघा मित्रांनो एक शेवटची अजून एक फेरी आपण चालवणार आहोत, परंतु त्या अगोदर बघा आपला हा जो शो आहे सर्वांना एक instruction, M P S C चालता बोलता म्हणून यूट्यूबवर अवेलेबल आहे, ठीक आहे. तर हा शो यूट्यूबवर बघण्यासाठी तुम्हाला आधी चॅनल सबस्क्राईब करून ठेवावा लागेल. तुम्ही एक काम करा, सर्वजण मोबाईल काढा आणि आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेव्हा शो येईल, ठीक आहे. या अगोदर कोणाला माहित होता आपला शो एम पी एस सी चालता बोलता? या अगोदर किती जणांनी पाहिला होता यूट्यूबवरती? कसा वाटतो शो? मजा येत आहे तुम्हाला खेळायला? तर शेवटचे पाच मिनिटं बघा, लक्ष द्या, शेवटचे पाच मिनिटं पुन्हा एकदा आपण प्रश्न घेऊयात आणि जर बघूया दुसरं नाणं कोण पटकवते का. तर तर सर्वांसाठी बघा पुन्हा एकदा पहिला प्रश्न, लक्ष द्या सर्वांनी.
मला सांगा, दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या साली आणि कोणी चालू केले होते? हे इकडे नवीन बघूया कोणी आपण ऐकत.
जांभेकर.
आणि वर्ष?
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर.
प्रश्न चुकीचा आहे मित्रांनो.
दरबा बाळशास्त्री जांभेकर, एकोणीसशे बत्तीस, अठराशे बत्तीस.
तर मित्रांनो आपण हा प्रश्न बाद करूया सामूहिक उत्तर मिळाल्यामुळे. तर अठराशे बत्तीस असं याचं उत्तर आहे आणि बाळशास्त्री जांभेकर सर एकोणीसशे बत्तीस आधी म्हटलं होतं सरांनी, तरी हरकत नाही. तर बघा, फक्त हातवर करा. पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा ऑर्निथोलॉजी ऑर्निथोलॉजी म्हणजे काय? ऑर्निथोलॉजी म्हणजे काय?
Sir sir sir
हो एक मिनिट सर, नवीन कोणी बघू द्या मला, आहे का तर sir इकडे बघूया आपण.
sir sir
एक मिनिट सर.
पक्ष्यांचा अभ्यास. पक्ष्याचा आवाजाचा अभ्यास.
पक्ष्यांचा अभ्यास, हरकत नाही, सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही भूगोलाशी निगडीत प्रश्न आहे, महाराष्ट्राचे मॅटर्न हॉर्न पीक म्हणून कोणत्या किल्ल्यास ओळखले जाते? महाराष्ट्राचे मॅटर्न हॉर्न पीक. तर तोरण्याचं उत्तर नाही. इकडे येते कोणाला? नाही, किल्ला किल्ला
किल्ला
येते.
एकदा क्वेश्चन परत विचार.
महाराष्ट्राचे मॅटर्न हॉर्न पीक म्हणून कोणत्या किल्ल्यास ओळखले जाते?
कोंडामा.
नाही तर मित्रांनो नाही, तर याचं उत्तर आहे मित्रांनो, तर मी उत्तर सांगू का? तर याचं उत्तर आहे लिंगाणा, म्हणजेच रायगड, सॉरी म्हणजे लिंगाणा किल्ला रायगड जिल्ह्यात आहे. तर याचं उत्तर आहे लिंगाणा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला एम पी एस सी चालता बोलता सीझन चारमधील व्यंकटेश अभ्यासिकेमधील शो यशस्वीरित्या पार पडला असे मी जाहीर करतो. आणि त्या अगोदर मी संचिता मॅम यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी आज तीनही प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावलं, त्याबद्दल एकदा मॅमसाठी जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. आणि आपल्या प्रेक्षकांना असं सांगू इच्छितो की जर तुम्हाला सुद्धा तुमच्या अभ्यासिकेत तुमच्या जिल्ह्यात शो घ्यायचा असेल तर कृपया तुम्ही मला तुमचा पत्ता, अभ्यासिकेचा नंबर कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि तुम्हाला I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक लागत असेल तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ई बुकच्या स्वरूपात लागत असेल तर तुम्ही ॲप डाउनलोड करा, त्याची सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मित्र, भेटूया आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये.